हा हा हॅलो हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो चला उठली हो का सुजली मी. आज जरा सगळा आराम केला आराम केला तेव्हा बरं वाटलं. हे काय अपूर्वात चाललाय अभ्यास. कुठे गेला ग मिस्टर खिलाडी? नवरदेव सुट्टीवर आहेत आज. काय सांगायचं भावा बहिणींनो, चांगलं दोन चार चार आठ दिवस तरी सुट्टीवर आहेत आता. अगं बाय गॅस बंद केला होता का नव्हता? वास येतोय गॅसचा. हम्म वास कुठून येतो? गॅस संपला. काय सांगायचंय, हाय ती बरं आहे. गॅस संपला ना, बरं टाकी जोडून आणली होती म्हणून बरं झालं. आता जोडावं लागल दुसरा गॅस. पण वासच येतो यावं गॅसचा. हिचं काय चाललंय काय नाही
कोणाचं?
याच
फुलवर कापते.
फुलवर कापते. आणि काय गॅसची टाकी जोडते ना.
ती नाही या.
हम्म
कोणती आहे नेम?
नवी आणली ना ही.
काय?
काय नाही ग.
बावीस दोन एक दोन एक.
अयो <laughs> बघते की कुठे गेलाय लायटर कुठं आहे ग? जोडली टाकी. हा
त्या हिरव्या पांढरं.
ओके ओके, जोडला गॅस. ओके, गॅसची टाकी जोडलेली आहे. चला, जोडला गॅसचा टाकी. इतका वाकून काय अभ्यास करायला बसती ग, जरा थाट बस की, कुबड होशील की खुबड. होय व,
हा? काय म्हणते?
हका मारती हका मारती.
जोडलं का?
जोडलं की बसली तुमची वाट बघत.
अरे ते जय बाबा जोडा चालली.
काय बाया, गार लागतंय संध्याकाळ झाली की. म्हणजे मी तिथं जाऊन बसली आणि तुम्ही इकडं आला होय.
अरे चिकट टेप लागत होता.
काय दोडा
थांब ना दोन मिनिटं. काय भाऊ मला बी समजार नेमकं ती लाईट जोडायची चालली.
ह्या का आज भावा बहिणीनं आराम केला बर का, बरं वाटलं. आज झंपराव नाही बसली मी, झंपर शिवायला आज काय सुट्टीच मी पण घेतली तुमच्या दाजीवानी. हा, तुमच्या दाजीने कशी सुट्टी घेतली आज तशी मी आपण सुट्टीच घेतली म्हणायचं. काय थांबा टिकली लावते, टिकल्याची डबी एक घावत नाही माझी बघा टायमाला. कुठं टाकतात ह्या पुरी राड्यात आणि कुठं नाही देव जाण. मग ती कपाळ कपाळाला आपलं ते ह्याला लावायचं सिंदूर, त्याची टिकली लावत असती आम्ही.
नाही का दिली लावून. आंसू खुशी के गम के होते हैं एक दिन. कालच्यापासून मला पण जरा सर्दीचं जाणवत होतं, आज जरा हो का हीच होतं या सर्दीचं. हो का केस सुद्धा विचारले नाहीत मी, काय सांगायचंय, केस सुद्धा विचारले नाही. सकाळी आवरलं तसंच तुम्हाला सांगते, झोपली ती उठलीच नाही, दुपारा झोपली. तुमचं दाजींनी एवढी हाका मारली दवाखान्यात जायसाठी, पण उठलीच नाही. म्हणलं बघू उद्याच्याला जाऊ दवाखान्यात, बघू आता उद्या बी. गोळ्या आहे तवरच हो का ही बरं वाटलं, आणि गोळ्या संपल्या तर तुम्हाला सांगते परत पहि पहिल्यासारखं दुखायला लागलं. मग तसंच होतं, कवर दवाखान्यात तरी पैसा पाणी द्यावा. दवाखाना म्हणलं की आगाव काटा येतो माझ्या, तर काय सांगायचं. शिवन्या इकडे आली का? चल लवकर. आली का?
तिकडे
आली बाया.
मला वाटलं तिकडेच आहे,
हा
मला वाटलं इकडेच आहे. मग मा मला इकडे दुसरी खुर्ची बघितलं तिकडे नाही, तर इकडे बघितलं तर इकडे येते.
बापा वाणी आहे वाळले वातर. इकडे बस खाली. काय काय केलं आज अभ्यास?
सरांनी आठवी प्रश्न पत्रिका सोडवायला लावलेली, ती सोडवत होते.
हा हा सोडवले.
सोडवते ना,
आपल्या झाडाला नेमकी सणाच्या टायमाला फुलं कमी यायला लागले ती. हा
फुलंच तोडत नाही म्हणून गळून पडतात.
हा
जर तोडले ना मग येतात उगून.
हम्म तोडल्यावर येते ते उगवून फुलं, तोडत नाही म्हणून आलीच नाही तर फुलं.
थांबा, अभ्यास करते.
चहा करायला लावलाय पोरींला, चहा पिते म्हणजे जरा बरं वाटल.
आता पुसाचा महिना असल्यामुळं गार चांगलं सुटलंय. ती नवीन घरी आता ती राहायला यायच्या तिथं लाईट वडायचं काम चाललंय. हे काय तुमचं दाजी तिकडच गेल्यात, लाईट लावायचं काम चाललंय. आणि तुमच्या दाजींच्या मागे हिंडती मी.
हा, तिथं बांध आणि तिथून खाली जेवढी वायर लागते तुला तेवढी खाली घे.
दादाची आहे ती, दादाची आहे, दादाचे वडील ते राहायला यायच्यात नाही का? हे काय आधार गुडूप दिसतंय का?
हम्म.
पकड पकड.
लयच खराब झालं.
हा.
आणि दिवसाच बघायचं बघून
हा, तिथे पकड आहे तिथे.
हो, पण एखादं घर होतं आपल्याला जायचं, लाईट पाहावं कुठं काय करावं.
बघ.
मी ते येऊन खाली
हम्म.
आता तिकडं कमी नाही पडावं होय समजा.
बघू तिकडे, इथंच ओढ नेमकं मग वायर कुठपर्यंत तुम्हाला उचल फोन.
हॅलो,
कोणी?
शेतात
आवाज येतो की बोला की.
बा बा साहेब
कोण आहे? आहे ना ते लाईट लाईट येत.
हा, थांब, नंतर कर, मी वायर जोडतो बाळू असं बाळू. अरे नंतर कर, मी वायर जोडतो. खेळा खेळा.
चला व
थांबा ना.
ते सोड आता.
दिसना ना इसना माणूस अंधारात.
एवढी वायर इथे लागणार आहे ना इथे. हा हे सोड आता. नंतर बघ तिकडे वायर किती पुरते वायर आतमध्ये न्यावं लागेल. पुरतंय का तिकडे बघावं लागेल ना.
होय व, चला चहा प्यायला.
चाय.
अयो अरे देवा.
मामा ती पण येते.
हम्म.
आणू का त्यानं?
आता इकडूनच वायर आली होऊन जाईल.
ती घे बरं काढून, त्याच्यात आणतो. पडन.
लावायचं.
वायर बोर्ड कुठे आहे इकडे? तिथून डायरेक्ट ते बल दिसतोय का तिथे?
हम्म.
ते बलापर्यंत वायर न्यावं लागेल.
मग ते तिकट करून त्याला गोंधळीला.
हा हा.
कोण कोण आहे? मामाच आहेत ना?
हा हे पण आहे ना, दादाची आई पण आहे ना, तिला बी आण.
आण बरं.
दादा.
दादा नाही.
चहा ठेवून द्या बरं. तुझ्या मला खाऊ.
पाणी किंवा
बरं धरा, तुम्हाला धरा, हे धरा, पितो आम्ही.
नाही, घे घे ना,
आणायला लावलंय आपल्याला.
घे ना.
बोलव की दादाच्या आईला.
येऊ चहा प्यायला.
पडशील दमाने.
काय कर?
अगं चहा पियाला बस, इकडे ये. हा
तिला म्हणलं तर बा चहा कर, म्हणजे नाही.
धरा
अहो चहा करूच तर आणि होऊस तर सामान नसतं आलं इकडं, बसावं लागलं असतं चहाला चार तास.
तिला
कवर बी.
हा.
भूक लागली ती, पण सकाळी जेवलं मी. गेलं म्हणलं भाकर.
ए, आपली चहा गरम आहे का पण?
हा.
ती उकाळायला बघूल तसंच घेऊन येत जा तुझ्या बापाला पियाला, म्हणजे जरा त्यांना पण प्यायल्यावानी वाटल.
गरम चहा पाहिजे आपल्याला.
आत्ताच केलाय.
इकडे या ना, इथं या, माझ्यापाशी बसा.
पुढं अवघड आहे बुवा.
अवघड आहे बाबा म्हणजे काय.
अयो.
हा लय गरम चहा आहे का? आणि गरमच चहा दी, आणि गरमच चहा प्यायचा मला. आहे का गरम?
गारच आहे.
गारच आहे. आपे ती बघूला असं उकळायला हवा आणि तसंच घेऊन ये नरड्यात वर
अयो, आत्ताच केलाय मी चहा.
वापा निघते ते त्याच्यातून.
सकाळचा वेळ केलेला असला चहा तरी पण गरम करत बसतात बाबा.
होय.
पप्पाला आहे ना हे झालंय आता गरम, खरंच गरम आका पिल का
तशी ती जनाबाई बी काय करू, ती उकळता चहा दिला ना गपकन तोंडाला लावी ती, शपथ बाया.
हा
असं ना.
हो, गरम गरम पिते चहा.
हा. आणि आपण गाळ्यावर थांबतो ठेवतो पण ती
मी तर बाई पाच मिनिटं त्याला गार होऊ देते चहाला, तवा चहा पिते बाई.
नाही बाया, तिचं बी लय अवघड आहे.
आपल्याला नाही जमत, आपल्याला गरम चहा जमतच नाही. गार होऊन द्यायचा आणि मग चहा प्यायचा, असं असतंय आपलं. चटक भाजून घ्यायचं का गरम चहाने?
आता काय फक्त
होय
चहा प्यालिया सगळ्यांनी, चहा प्यालिया. काय राव भावानं पण लई नाराज झाले आठ दिवस दाजी घरी. काय सांगायचं तुम्हाला, काय ते बरं.
असू दे की.
नुकसान दाजीचं पा मला आठ दिवस होणार आता.
कामात.
आणि मग का गोण्या भरतेत ना कांदा.
ते पुण्याला चाललेलं तिकडे पुणा नगर.
हा, पुण्याला हा.
हे आमचं मार्केट बंद आहे ना आठ दिवस.
पुण्याला. हम्म.
ते तुम्ही भरताय कुठं जातो कांदा?
हे जर केरळ.
हा.
ज्याच्या ज्याची जी लिंक असते.
हम्म.